तर आज हॉटेलमध्ये असं काय घडून गेलं ज्यामुळे सगळ्यांना खायला लागला पप्पांचा बेदम ओरडा? तर नमस्कार मित्रांनो, रोजच्यासारखं आज आपण चाललो होतो आपल्या हॉटेलकडे. हॉटेलवर पोहोचलो आणि आत जाऊन बघितलं तर कस्टमरांची गर्दीच गर्दी होती. आणि अशी ही गर्दी बघून मला तर पहिला समजेनाच झालं, आता श्रावण महिना चालू आहे का आखाडा महिना चालू आहे. पण असो, तुम्ही आपल्याला एवढं प्रेम देताय, आपल्याला एवढा सपोर्ट देताय, हे बघून मनाला खरंच भारी वाटलं. आणि हा, या गर्दीचं मुख्य कारण म्हणजे आपण चालू केलेल्या आपल्या ऑफरमधील चिकन व शाकाहारी थाळी होती, ज्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे 140 रुपयाला चिकन थाळी व 140 रुपयाला शाकाहारी थाळी. आणि ही कस्टमरची गर्दी बघून आतलं सगळं नियोजन गडबडून गेलं होतं, कारण जेवढ्या थाळ्यांचं आम्ही नियोजन केलं होतं, आज तब्बल त्याच्या डबल कस्टमर येत होतं. आणि ह्या कारणामुळेच सगळं मटेरियल डबल डबल ही करावं लागलं. आत किती पण गडबड चालू असू दे, पण इथं थाळी लागायला आणि बाहेर थाळी जायला काय थांबत नव्हत्या. आजची आमची सर्व्हिस असेल, मॅनेजमेंट असेल, ही व्यवस्थित नाही झाली. पण भावांनो, या गोष्टीतून आम्ही नक्कीच शिकू आणि 100% तुम्हाला नेक्स्ट टाइम चांगली सर्व्हिस देऊ. पुढच्या वेळी तुम्हाला कोणत्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करायला लागणार नाही याची आम्ही चांगलीच दखल घेऊ, कारण ह्या गोष्टीवर आम्ही भरपूर वेळ चर्चा करून अशा गोष्टी परत परत होणार नाही त्याची दखल घेणार आहोत. आणि हा, जाता जाता फॉलो करायला विसरू नका.